नमस्कार, रुचकर सूपमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. इथे मी आज बनवणार आहे मेथीचं हेल्दी आणि टेस्टी सूप. त्यासाठी बघा मी इथे पातेल्यामध्ये एक पळी तेल टाकून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये मी टाकणार आहे जिरं मोहरी. आता जिरं मोहरी छान तडतडवून घ्यायची आहे. इथं जिरं मोहरी छान तडतडली की यामध्ये घालते दोन तीन कढीपत्त्याची पानं, त्यामध्ये आलं आणि लसूणचे तुकडे गोल्डन रंगावरती आपल्याला परतवून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपल्याला लगेच हिरव्या मिरचीचे तुकडे टाकून घ्यायचे आहेत. इकडे बघा, छान असे परतवून घ्यायचे आहेत. आपले सर्व जिन्नस परतवून झालेले आहेत. छो एक अर्धा छोटा चम्मच हिंग घातलेला आहे. आता इथे मी घालणार आहे चवीपुरतं मीठ. आता हे आपल्याला परतवून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून झालं की यामध्ये आपल्याला ही बारीक चिरून घेतलेली, स्वच्छ धुवून घेतलेली अशी मेथी घालून परत मिक्स करून घ्यायचं आहे. असंच आपल्याला परतवून परतवून एखादा मिनिटभर भाजीला मऊसूद होईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. एखादा मिनिटभर अशी भाजी परतवून झाली की यामध्ये भरपूर असं पाणी घालून उकळी काढून घ्यायची आहे. इथे आता दणदणीत उकळी काढून सूप तयार झालेला आहे. हे बघा, छान अशी भाजी शिजलेली आहे आणि सूप पण एकदम पौष्टिक असं बनवून तयार आहे आणि आणि टेस्टी सूप बनवून तयार आहे. असं वाढून घ्यायचं आणि गरमागरम थंडीच्या दिवसामध्ये प्यायला एक नंबर असं सूप बनवून तयार आहे. आजची साधी आणि सोपी रेसि सोपी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसाठी रुचकर सूप या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.